जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महावीर उद्यानामध्ये नियमित व्यायाम करायला येणारे श्री संजय रणदिवे यांनी आज महावीर उद्यानामध्ये त्यांच्या श्वानाचा शेरूचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा केला. त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं, दोन महिन्याचा असल्यापासून शेरू बागेत माझ्यासोबत येतो. बागेमधील सर्वांचा लाडका असून अनेक जण त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवून त्याला जवळ घेतात. आजपर्यंत तो कोणावर भुंकला नसून कोणालाही चावला नाही. शेरूच्या वाढदिवसानिमित्त आग्रहाने बागेमध्ये उपस्थित मान्यवरांना अल्पोपहार व चहा दिला. यावेळी मदनजी काकडे, रवींद्र अष्टेकर, रमेश रेवणकर, पंडित सुतार, धुळाप्पा तोरसकर, दादासाहेब साळवी, विक्रम शहा, अशोक पोतनीस, वसंतराव नाडे, राहुल हळदे, शिवाजी कदम, रमेश खांडेकर, सतीश वडणगेकर, प्रकाश ओसवाल, बापू गवळी, उदय हंकारे, गजानन पावसकर व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागेमध्ये सकाळी नियमित येणारे सभासद, व्यायामप्रेमी व मान्यवर यांच्यामध्ये संवाद वाढून सकारात्मकता निर्माण व्हावी या उदात्त हेतूने त्यांनी या समारंभाचं आयोजन केलं, असं त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.